लोक तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तरसतील. 5 मिनिट वेळ काढून नक्की ऐका हा व्हिडिओ. मी ही गोष्ट कधीही विसरू शकत नाही की लोकांनी मला माझ्या वाईट वेळेमध्ये एकटं सोडलं होतं. तुम्ही फक्त कोणाचेही एवढेच बना जेवढा समोरचा तुमचा आहे. स्वतःच्या हिमतीवर चमकायला सुद्धा शिका. दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवू नका. जिथे भावनांची कदर असते तिथे मन आपोआप झुकते. विष तर कारण नसताना बदनाम आहे. एकदा नजर फिरवून तर पहा, साखरेने मरणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. आयुष्याचे दोन टप्पे असतात. एक, हे वय नाही आणि दोन, आता वय नाही. सल्ला देऊ नका मला, माझी वेळ खराब आहे, डोकं नाही. आयुष्यामध्ये जर सफलता मिळत असेल तर पाडणारे सुद्धा मिळतील. तुम्ही तयार राहा, कारण पारखणारे सुद्धा खूप मिळतील. हसून फोटो आणि रडून झोप खूप चांगली येते. काही लोक पासवर्डसुद्धा लक्षात ठेवत नाहीत, तुम्ही तर खूप लांबची गोष्ट आहे. दगडांमध्ये तर देव मिळतो, पण आजकाल माणसांमध्ये माणूस मिळत नाही. भांडणावर विजय मिळवण्यासाठी मौन राहण्यापेक्षा जास्त चांगले कोणतेही अस्त्र नाही. मला वाटलं माझे नाते खूप मजबूत आहेत, पण जेव्हा वळून पाहिलं तेव्हा कोणीही नव्हतं. पुरुषांना रडण्याची परवानगी हा जमाना कधीही देत नाही, पण त्यांचं दुःख कोणीही समजून घेऊ शकत नाही. बेईमानी करून कमावलेले धन बऱ्याच वेळा आजारांमध्ये संपते. आयुष्यामध्ये काही मित्र असे बनवा जे तुमच्या मनातील गोष्टी समजून घेऊ शकतील. माझी सवय जगापेक्षा वेगळी आहे. भलेही नाते कमी बनवतो, पण सर्वोत्तम बनवतो. जे नातं दुःखामध्ये तुमच्या बरोबर नव्हतं ते आयुष्यामध्ये सुद्धा साथ असो किंवा नसो काहीही फरक पडत नाही.
ज्या लोकांकडून आपण सगळ्यात जास्त अपेक्षा करतो तेच लोक आपल्या आयुष्यामध्ये तमाशा करतात. स्वतःच्या चांगलेपणावर इतका भरोसा नक्की ठेवा, जो तुम्हाला गमावेल तो रडेल. आपले तर ते असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते. जर तुम्ही बरोबर असाल तर काही लोक तुमचा तिरस्कार करतील, कारण सगळ्या लोकांना खरं आवडत नाही. आयुष्यभर जर खुश राहायचं असेल तर स्वतःला असं बनवा की कोणी तुमच्याबरोबर असेल किंवा नसेल, पण तुम्हाला कोणत्याही गोष्टीचे दुःख नसेल. जे पाहिजे ते मिळवणं म्हणजे सफलता असते, पण जे मिळालं आहे ते आवडून घेणं म्हणजे प्रसन्नता असते. कोणत्या मातीचे बनलेले होते ते लोक जे आपल्या लोकांच्या पत्राची वाट पाहत असत. आजकाल थोडे दिवस बोललो नाही तर लोक नातंच बदलतात. अशा माणसांबरोबर कधी खोटं बोलू नका ज्याला तुमच्या खोट्यावर सुद्धा विश्वास असतो. नात्यांची काळजी करणं सोडून द्या. ज्याला जितकी साथ द्यायची आहे तो तितकंच नातं निभावतो. आयुष्यामध्ये एवढा तर धडा मिळाला आहे की काळजीमध्ये राहताल तर स्वतः जळताल आणि बिंदास राहताल तर जग जळेल. धोक्यांना घाबरू नका. धोका माणसाला आतून मजबूत बनवतो. जर स्वार्थी लोकांना गमावणं एक हार आहे तर ती मला मंजूर आहे. वाळवंटसुद्धा हिरवंगार होतं जेव्हा आपले लोक आपल्याबरोबर उभे असतात. डोकं तर सगळ्यांजवळ असतं, आता चालाकी करायची की प्रामाणिकपणा हे संस्कारांवर अवलंबून असतं. रोज व्यायाम करत जा, कारण लोक साथ देवो किंवा न देवो, पण हे शरीर आयुष्यभर साथ देतं. आयुष्यामध्ये काही असे दुःख आहे जे जगू देत नाहीत आणि काही असे कर्तव्य आहे जे मरू देत नाहीत. प्रेम बालपणी फुकट मिळते, तरुणपणी कमवावे लागते आणि म्हातारपणी मागावे लागते.
आपण जितकी एखाद्या व्यक्तीची जास्त काळजी करतो, बऱ्याच वेळा तेच लोक आपल्याला जास्त दुःख देतात. भरवसा करा, पण कोणाच्याही भरवशावर राहू नका. आजकाल तर विषामध्ये सुद्धा इतके विष नसते जितके काही लोक दुसऱ्यांबद्दल त्यांच्या मनामध्ये ठेवतात. लोकांसाठी तुम्ही तोपर्यंत चांगले आहे जोपर्यंत तुम्ही लोकांच्या अपेक्षा पूर्ण करता. नाते स्वार्थाच्या अशा रुळावर चालणारी रेल्वे आहे, ज्याचं ज्याचं स्टेशन येतं तो उतरत जातो. लक्षात ठेवा, परक्यांना आपलं बनवता बनवता एक दिवस तुम्ही आपल्याच लोकांना गमावू नका. जो सुद्धा येतो एक नवीन दुःख देऊन जातो. मानलं की मजबूत आहे, पण मी दगड तर नाही ना. जेव्हा गरज बदलते तेव्हा लोकांची बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते. आजकाल सगळेच म्हणतात वेळ मिळत नाही, समजत नाही वेळ बिझी आहे की माणूस. मी आयुष्याच्या अशा वेळेतून सुद्धा गेलो आहे जिथे रडणाऱ्या मला स्वतःलाच शांत करावं लागतं. आरशामध्ये चेहरा आणि जगामध्ये सुख फक्त दिसते, पण असत नाही. ज्यांच्यामध्ये एकटं चालण्याची हिंमत असते त्यांच्या मागे एक दिवस घोळका असतो. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.